जिल्ह्यातील वेंगुर्ला नगरपंचायतीसाठी निवडणूक होते आणि या ठिकाणी जर बघितलं तर Congress ने सध्या तरी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्यासोबत Congress चे काही पदाधिकारी आणि स्वतः सिंधुदुर्ग जिल्हा Congress चे अध्यक्ष विलास गावडे जे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मला सांगा, अजूनही तुमचे प्रयत्न सुरू आहेत की महाविकास आघाडी व्हावी म्हणून, मात्र सध्या जर बघितलं तर ठाकरे सेनेचा सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे आणि तुम्ही Congress चा सुद्धा उमेदवार उभा केलेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचे चित्र पाहायला मिळते?
आता या ठिकाणी प्रदेश Congress आणि वरिष्ठ नेत्यांकडनं सूचना आल्याप्रमाणे आपण Congress पक्षाचे सर्व उमेदवारांचे फॉर्म या ठिकाणी भरण्यात आलेले आहेत आणि कदाचित या 2 दिवसामध्ये या घडामोडी चालू होतील आणि त्यातनं जो निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही तो निर्णय मान्य करून आपण त्या पद्धती उमेदवार त्यांना देण्यासाठी प्रयत्न करू.
नक्कीच जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाने सुद्धा आणि शिंदे सेना सुद्धा रिंगणात आहे, धनशक्ती आहे समोर, कशा पद्धतीने हा सामना होईल असं वाटतंय आपल्याला?
या ठिकाणी कुठच्याही परिस्थितीत धनशक्तीचा उपयोग होणार नाही, कारण आज या वेंगुर्लावासियांना खऱ्या अर्थानं गरज आहे या ठिकाणी हॉस्पिटलची. अशा अनेक जे नागरी सुविधा आहेत त्या अपुऱ्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी आज त्यांना लक्षात आलं आहे जनतेला की खऱ्या अर्थानं Congress पक्षच या सुविधा देऊ शकतो, कारण यापूर्वीची जी रुग्णालयं आहेत ही Congress पक्षाने उभी केलेली आहेत आणि आता या ठिकाणी नागरी सुविधेमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला रुग्णालयाचा आमचा हा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे आणि तोच आम्ही या 5 वर्षामध्ये निश्चितप्रमाणे या ठिकाणी हॉस्पिटल उभारून सर्वसामान्य जनतेला ती सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील राहू. त्यामुळे या ठिकाणी धनसंपत्तीचा वापर होईल पण तो जास्त काळ टिकणार नाही हे यावेळी सांगतो, कारण आता जनमानसामध्ये चळवळ चालू झालेली आहे की या ठिकाणी बदल पाहिजे आहेत. पुन्हा पुन्हा तेच तेच उमेदवार देऊन या ठिकाणी विकास जो कुठलेला आहे तो विकास आता पूर्णपणे करण्यासाठी Congress पक्षाचे 15 उमेदवार आहेत नगरसेवक म्हणून आणि मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून आहे. त्यामुळे जनतेचा पूर्ण विश्वास आहे की या वेंगुर्ल्याचा विकास आम्ही लोकच करू शकतो, Congress पक्षच करू शकतो, कारण या ठिकाणी समाजकारण राजकारण याची सांगड घालून आम्ही या वेंगुर्ला शहरामध्ये आजपर्यंत स्वच्छ वेंगुर्ला करण्यासाठी आमचाही त्यात एक सिंहाचा वाटा आहे, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, दीपक केसरकर यांचा बालेकिल्ला म्हणून या एकूणच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं आणि त्यातलाच हा वेंगुर्ला मतदारसंघ आहे आणि दीपक केसरकर म्हणतात की गेल्या 40 वर्षात आपल्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली, कशा पद्धतीने त्यांना उत्तर द्याल?
असू द्या, आता ते ज्येष्ठ आहेत त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. माझी या ठिकाणी निवडणूक ही पहिलीच आहे आणि त्यातनं मी विकास करून दाखवेन आणि त्यावेळी सर्वसामान्य जनता, जनरेशन चेंज झालेलं आहे, त्यामुळे ती संपूर्ण जनता आमच्या पाठीशी राहील.
एवढंच मी सांगेन.
आपण पाहत आहे की वेंगुर्ला नगरपालिकेची निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये स्वतः जिल्हा Congress अध्यक्ष विलास गावडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी संपूर्ण पॅनल सध्या तरी Congress उतरलेले आहे. त्यांना आशा आहे या ठिकाणी महाविकास आघाडी होऊ शकेल. मात्र सद्यस्थितीत विलास गावडे यांनी एक तगडं आव्हान आहे ते उभं केलेलं आहे. Vikas Gavkar, TV9 Marathi, Sindhudurg, Vengurla.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.